बातमी मराठवाड्यातून आहे. मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी आहे. जायकवाडी धरण हे त्रेपन्न पूर्णांक एक्केचाळीस टक्के एवढं भरलेलं आहे. तिथे मराठवाड्यामध्ये हा गेले चार पाच दिवस पाऊस कोसळतो आहे आणि यामुळे हे धरण भरलेलं आहे. दुष्काळी भाग म्हणून ओळखला जाणारा मराठवाड्यामध्ये आता त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे.
मराठवाड्यासाठी आता आनंदाची बातमी जी आहे ती समोर येत आहे. जायकवाडी धरण जे आहे ते आता त्रेपन्न टक्के भरलेलं आहे आणि यामध्ये सध्या जर पाहिलं गेलं तर पंच्याहत्तर हजारहून अधिक जे आहे क्युसेसने पाणी सोडण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाने जरी दांडी मारली असली तरी नाशिक क्षेत्रामध्ये जे आहे ते मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि त्यामुळे आता पाणी जे आहे ते गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आलं आणि तेच पाणी आता जायकवाडीत येऊन ठेपत आहे. त्यामुळे आता जायकवाडीचं पाणी जे आहे ते साठा झपाट्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि यामुळे मराठवाड्यातील पाच जिल्ह्याची तहान जी आहे ती नाथसागरावरती भागवली जाते. यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, या जिल्ह्यांना देखील या ठिकाणाहून पाणी पुरवठा होतो आणि शेतीलगत देखील या ठिकाणाहून पाणी पुरवठा होतो. मात्र आता धरण जे आहे ते पन्नास टक्क्याहून अधिक भरलं असल्याने आता संपूर्ण पाचही जिल्ह्यांचं जे आहे ते औद्योगिक क्षेत्र असेल, शेती सिंचनाचा प्रश्न असेल, आता मिटल्याचा जमा झालेला आहे. अवघ्या काही चोवीस तासामध्ये जर पाहिलं गेलं तर नाथसागराची पातळी जी आहे ती अक्षरशः बारा टक्क्यांनी जी आहे ती वाढ झाल्याची पाहायला मिळत आहे. आणि सध्या सुद्धा सत्याहत्तर पंच्याहत्तर हजारहून अधिक जी आहे ती आवक सध्या छत्र जायकवाडी धरणामध्ये येत आहे आणि त्यामुळे आता जायकवाडीची पाणी पातळी जी आहे ती झपाट्याने वाढ होताना पाहायला मिळत आहे. अवघ्या चोवीस घंटे जर हेच पा-, पाणी पातळी जर चालू राहिली तर ह्या नाथसागर हे झपाट्याने पंच्याहत्तर वलंडू शकतं असा अंदाज जो आहे तो आता प्रशासनाच्या वतीने वर-, वर्तवण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.